छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा चरित्राचा मी बारकाईने अभ्यास करत होतो की त्यांनी आपल्या आयुष्यावर स्वतःवर किती खर्च केला, शोधूनही सापडत नव्हतं की शिवाजी महाराजांनी कधी स्वतःसाठी काही खर्च केला असेल. अरे तो एकमेव राजा आहे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये 350 किल्ले बांधले, पण छत्रपती स्वराज्याच्या स्वराज्यामध्ये कधी ते पोट भरून जेवले नाही, पण स्वराज्यातला शेतकरी कधी उपाशी झोपला नाही. हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. परवाची बातमी, महाराष्ट्रामध्ये मेलघाट येथे 3 महिन्यामध्ये 65 मुलं आदिवासींचे कुपोषणानं मेली. का मेली? कारण त्यांना अन्न नाही, भुकेनं तडफडून मरतायत आदिवासींची मुलं महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या. आणि या अधिवेशनावर 90 कोटी रुपये खर्च होत आहेत. आमदार आणि नेते त्यांचे पीए यांच्या जेवणावर 40 लाख रुपये 6 दिवसासाठी.
महाराष्ट्र हिवाळी अधिवेशन 2025 साठी अंदाजे 90 कोटी रुपये खर्च होणार आहेत. हे अधिवेशनासाठी पूर्वतयारी जसं की मंत्र्यांचं, आमदारांचं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं निवास, कार्यालय याची दुरुस्ती आणि सजावट या कामांसाठी ही सगळी रक्कम खर्च करण्यात येणार आहे आणि 40 लाख हे आमदार, खासदार आणि त्यांच्या पीएच्या जेवणासाठीच खर्च होणार आहेत. अधिवेशनात
काय खात असतील हो हे? 40 लाख रुपयाचं काय खात असतील? यांच्या सगळ्या फेसबुकवरच्या आणि याच्या इंस्टाग्रामवरच्या रील्स पाहिल्या तर गाडीवर बसून हे ज्वारीची भाकर ठेचा खातात. लोकांमध्ये जेव्हा प्रचार करायचा असतो तुम्ही ज्वारीची भाकर आणि ठेचा खाता, आणि जेव्हा अधिवेशन घ्यायचं असतो तर 40 लाख रुपये लागतात तुम्हाला जेवायला. तुम्ही त्या जेवणाचं मेनू एकदा महाराष्ट्राला सांगा की तुम्ही काय जेवले तिथं. या महाराष्ट्रामध्ये आदिवासींची मुलं अन्नविना तडफडून मरत असतील आणि येथील समजा नेते जेवणावर 40-40 लाख रुपये खर्च करत असतील तर आम्ही कसं म्हणावं की या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचे विचार जिवंत आहेत? या भारतात 10 लाख मुलं दरवर्षी मरतात कुपोषणानं, कोणाला काळजी नाही. अरे शिवाजी महाराज लोक कल्याणकारी होते, कुठं लोकांचं कल्याण होत आहे इथं? मी कोण्या एका नेत्यासाठी किंवा पक्षासाठी बोलत नाहीये, हे सर्व तुम्हाला मला सगळ्याला लागू होत आहे. हे आम्हाला लागू होत आहे. आम्ही शिवाजी महाराजाला मानतो, आमची जबाबदारी आहे की या महाराष्ट्रात कोणी उपाशी झोपू नये, ही आमची जबाबदारी आहे.